आणि भाजपच्या गोटातनं माहिती येते, येत्या एक फेब्रुवारीला मुंबई महापालिकेसाठीची पहिली उमेदवार यादी भाजपकडनं प्रसिद्ध होते. सूत्रांनी माहिती दिली आहे, भाजप सध्याच्या एकतीस पैकी एकतीस म्हणजे सगळ्या नगरसेवकांना पुन्हा तिकीट देऊ शकतं. दावेदार नसणाऱ्या जागांची उमेदवार यादी घोषित होणार आहे, मात्र एकतीसच्या एकतीस म्हणजे सगळ्या नगरसेवकांना आता या ठिकाणी तिकीट मिळेल अशा प्रकारची माहिती आहे. रश्मी पुराणिक आपल्यासोबत आहेत. रश्मी, काय माहिती आहे नेमकी भाजपच्या गोटातनं?
अश्विन, भाजपाचं जे यादी काम करण्या यादी अंतिम करण्याचं काम आहे, काल तीन जिल्ह्यांचा आढावा झाला होता. आज रात्री मुख्यमंत्री आल्यानंतर उरलेल्या तीन जिल्ह्यांचा देखील आढावा पूर्ण होणार आहे. मित्र पक्षांबरोबर एक चर्चा केली जाणार आहे की त्यांच्यासाठी किती जागा सोडायच्या आहेत.
बरं
भाजपाची जी पहिली यादी आहे ती एक तारखेला येणार आहे. ह्यामध्ये जे सिटिंग नगरसेवक आहेत सध्या एकतीस, त्यांना पुन्हा एकदा संधी मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे ज्या जागा आहेत ज्यांच्याबाबत कुठलाही विवाद नाहीये, जिथे उमेदवार फिक्स आहेत, अशा जागांमधली अशा जागा ज्या आहेत ते उमेदवारांची यादी घोषित होईल. ज्या जागा विवादित आहेत आणि वाटतंय की तिथे वाद होऊ शकतात आणि जिथे विशेषतः शिवसेनेचे कोण उमेदवार असतील अशा जागा बघून जिथे उमेदवार द्यायचा आहे अशा जागांवर यादी घोषित न होता एबी फॉर्म हे जे आहेत ते उमेदवारांना गुपचूप देणार येणार येणार आहेत, अशी भाजपची रणनीती असल्याचं समजतंय सध्या.
बर रश्मी, धन्यवाद या माहितीबद्दल.